अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाडोनी संसार बैसले अंगणी ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना सांगता, भैया कर्म करत असताना सावधगिरी न करा, नाहीतर भोगतो न घडे संचिता वाचून, हो, नाहीतर मग भोगावं लागतंय. उदाहरण म्हणून सांगायला आवडतं मला, तुम्ही जर का दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहिलात, दर्याखोऱ्यांमध्ये उभं राहिल्याच्या नंतर आवाज द्या राधे, तर दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस म्हणतात राधे राधे राधे. दर्याखोऱ्यांमध्ये उभं राहून म्हणा राम, तर दर्याखोऱ्या 3-4 वेळेस आवाज रिप्लाय देतात तुम्हाला राम राम राम. त्याच दर्याखोऱ्यास मग उभं राहीन म्हणा नीच, मग दर्याखोऱ्या सांगते एरिया म्हणस वंचिड, असं म्हणतेस का? तुम्ही जे पेरणार आहे ते चुकवणार आहे. चांगल्याची अपेक्षा ठेवताना पेरणी सुद्धा चांगलीच करा. वावरमा जर तुम्ही येड्या बाबूला उन्हात आंबा तोडाल घ्या, ते आपला काय ठेवटेल शकत ठीक. जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. कर्म करत असताना सावधगिरीनं. अजून उदाहरण म्हणून सांगेल, आपल्याकडे गव्हाची पेरणी करतात. गव्हाची पेरणी करत असताना गवनी थैली कितला किलो निरासो दादा? 25 किलो 30 किलोची नाही का? 30 किलोची बॅग, 30 किलोची बॅग आहे, तुम्ही मोटरसायकलवर घेऊन जातात शेतापर्यंत, बरोबर आहे ना? शेतात जाताना 30 किलोची बॅग असेल तर तुम्ही मोटरसायकल कन घेऊन जातात, पण लय आणि टाइमले आता मोटरसायकलवर लय जात असतात, लय आणि टाइमले मोटरसायकलवरच लय का कापीच नाही, डायरेक्ट ट्रॅक्टर बरीच नाही, बरोबर आहे ना? हो, जाताना तुम्ही 25-30 किलोची बॅग घेऊन गेलात, पण आणताना क्विंटलच्या हिशोबानं आणतात. तसंच कर्म सुद्धा आहे, जे करसान ना त्याच्यापेक्षा 4 पटीनं डबल आपल्याला भोगावं लागतं. चांगलं असेल तर त्याचा आनंदही भेटतो, वाईट असेल तर भोगावंही लागतं. म्हणून कर्म करत असताना सावधगिरीनं करायचं. हा, काही काही लोक सहजच कोणालाही दुखून मोकळे होतात, काही काही लोक सहज कोणाचाही अपमान करतात. अपमान करणं सोपं आहे दादा, पण दुसऱ्याचा अपमान तितकाच करा जितका स्वतःसाठी सहन करू शकतो, नाही तर 4 पटीनं आपल्यालाही भोगावं लागतंय. विठ्ठल विठ्ठल.
मला सांगायला आवडेल परिचयासाठी तुम्हाला, एका कसायाच्यातून गाय सुटली आहे, कसायाच्यातून गाय सुटली, गाय सैरा वैरा धावती, या कसायाच्या हाती गाय लागत नाहीये. गाय अशी नदीच्या काठेला पडत होती, नदीच्या काठेनं गाय पडत होती, कसाई दादाच्या हाती गाय लागत नाही. कसाई दादानं ब्राह्मण दादा स्नान करत होते, ब्राह्मण दादाला आवाज दिला, का हो ब्राह्मण दादा माझ्या हाताकन गाय सुटली, गाय मला घावत नाही तेवढी गाय द्या म्हणले धरून, मला गाय घावत नाही तेवढी गाय धरून द्या. ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते, स्नान करता करता उठले, गायीच्या समोर गेले आणि दोघं हात आडवे केले, दोघं हात आडवे केले, गाय जागीच थांबली. थांबल्याच्या नंतर कसाई दादाने यावं गायला धरावं, काय केलं असं खूप काय सांगायची गरज नाही, तुम्ही बसलेले श्रोतेगण महापेक्षा ज्ञानामानाने मोठे आहात. कसाईनं गायला धरली असन, काय केलं असन हो दादा, कापले असन आणि खाल्ले असन नाही का. चला पुढे. एक वारकरी वारी करीत होता आणि वारी करीत असताना एका गावी मुक्कामाला थांबला. थांबल्याच्या नंतर एका तरुण स्त्रीनं बघितलं आणि बघितल्याच्या नंतर त्या बाईनं सांगितलं, बाबा पुन्हा का चाललात, काय नाही की पंढरपुराला जातोय पायी वारीला. बाबा तुम्ही वारीला चाललात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, माझ्याकडे दोन घास जेवायला या ना. वारकरी म्हणतो पंक्तीत पण जेवायचं, त्या घरी पण जेवायचं, लेकी त्या घरीच येतो म्हणला जेवायला. वारकरी बाबाला जेवायला घरी आणलं, जेवण वगैरे झालं. वारकरी बाबा घरातून काढता पाय घेतला, तोपर्यंत त्या बाईनं सांगितलं, बाबा कोणाका चाललात, काय नाही की मंदिरावर झोपाया चाललो. बाबा मंदिरावर झोपणार आहात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, घरामध्ये आम्ही दोनच नवरा आणि बायको झोपलं इथं. म्हणले इथं झोपा ना. वारकरी बाबा म्हणतात मंदिरावर झोपायचं आणि त्या घरी पण झोपायचं, लेकी त्या घरी झोपतो म्हणला. वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला आहे, दोघं नवरा बायको आतल्या रूम मध्ये झोपलेले आहेत. दृष्टांत सांगत असताना मला सिद्धांत पटवायचा आहे आणि प्रत्येकाला विनंती असेल, कीर्तनातून जो दृष्टांत सांगितला जात आहे तो संतांचा आहे, अजिबात फेक नाहीये. काही काही लोक प्रश्नचिन्ह उभं करतात, महाराज कीर्तनात सांगायचं काय? हो, ज्यांची दृष्टी वाईट असेल ते चांगलं बघू शकत नाही. पण जी संसारी बाईरास नवराने जर मेथीन जुडी आणली ना, सडेल जुडी माई बी चांगलं चांगलं काढीन रांदी टाकास, संसार जरी करणार ती बाई, हां सडेल जुडी माई बी चांगले चांगले निवाडीन बाजी कर टाकस. आणि जी बहीणले उदमात करान सवय रास ना, थोडंफार का सडेल राह ना, अख्खी जुडी फेक देस. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की बाई ज्याची जशी दृष्टी तशी सृष्टी दिसते. फॉर एक्झाम्पल, जर नजर चांगली असेल ना तर आपण किचडमध्ये कमळ बघू शकतो. नजर जर चांगली असेल तर किचडमध्ये कमळ बघू शकतो, पण नजरेत जर दोष असेल तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं तुम्हाला काय बघायचं ते. म्हणून विचार करत असताना चांगलाच विचार करायचा. माझा जो दृष्टांत आहे सिद्धांत पटवण्यासाठी अजिबात चुकीचा विचार करायचा नाही आहे. आता दोघं नवरा बायको आतल्या रूममध्ये झोपले आहेत, वारकरी बाबाला पुढच्या रूममध्ये बेड टाकलेला आहे. मध्यम रात्र बाई अर्ध्या रात्री उठली आणि वारकरी बाबाच्याकडे गेली. वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा अहो माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, काय बाई आहेस, अगं तू मला जेवायला बोलवलंस तेव्हा वाटत होतं बाई काय पारमार्थिका, मला झोपायला जागा दिली, वाटत होतं काय संस्कारी आहे, आणि तुझ्या मनामध्ये असली घाणेरडी विचार आहे का?
बाबा म्हणले ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका, माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो असली घाणेरडी कामं आम्ही करतच नाही. वारकरी बाबा म्हणत होता असली घाणेरडी कामं आम्ही करतच नाही. आणि थोडं माफी मागून बोलतो, आमच्या महाराज मंडळींना माहीतच आहे माझं बोलणं जरा, हो मी जीभ चावत नाही खरं बोलायला. आपलं खरं बोलायला अजिबात घाबरणार राहत नाही. आपलं रोकडा कामी काढतून खिचडीन लय म्हणून बोगणं रागून बी ते काय करली सर. हो, पुढली तारीख नाही करता आपण तोलतोलना धंदा करतात नाही. राग बी होणार ते पुढली तारीख भेटावणे यांवर काय करशात. हां, आठी लिहिल तारीख कॅन्सल हो करस. सांगायचं तात्पर्य असं आहे, वारकरी बाबा म्हणत होता बाई आम्हाला तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तू माते न करी सहाय्यास आम्ही विष्णुदास तैसे नव्हे, आम्ही वैष्णव आहोत, आमच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल वाईट विचार येतच नाही. बाई म्हणते वारकरी बाबा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका. आणि खरं तर माफी मागून बोलतो, माळकरी असेल वारकरी असेल, गळ्यात माळ आहे तर त्याच्यासाठी परस्त्री, माळकरी असेल वैष्णव असेल तर त्याच्यासाठी परस्त्री त्याची माय त्याची बहीणच असते. वारकऱ्याची गोष्ट करतोय, जर खरा वारकरी असेल तर त्याच्यासाठी परस्त्री त्याची माय त्याची बहीणच असते. आणि गळ्यात माळ असल्यावर जर परस्त्रीला वाईट नजरेनं बघत असेल तर तो खानदानी माळकरीच नसतो महाराज. खरा माळकरी कधीच वाईट नजरेनं परस्त्रीला बघत नाही. ऐका, वारकरी म्हणत होता बाई असली घाणेरडी काम आम्ही करत नाही. बाई म्हणते वारकरी बाबा माझी इच्छा पूर्ण करा. वारकरीचं लक्ष घरात गेलं. वारकरी बाबांना सांगितलं काय बाई आहेस, अगं तुझा नवरा घरात झोपला असल्यावर तुझ्या मनामध्ये असली विचार आलीच कस काय? बाई म्हणते वारकरी बाबा तुम्हाला माझा नवरा दिसतोय वय. बाईनं काढली कुऱ्हाड, नवरा झोपेतच होता, त्याला झोपेतच ठार मारलं, नवऱ्याची खांडच केली बाईनं. आता वारकरी बाबाला म्हणते आता तरी माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो बाप्पा अग्निदेवतेच्या समोर 7 फेरे घेतले, त्या नवऱ्याला झाली नाही, आमच्या सारख्यांबद्दल काय चांगला विचार करणार आहे. वारकरी बाबा म्हणतो असली घाणेरडी कामं आम्ही करतच नाही बाई. बाई म्हणते हाता का नवराही मेला, वारकरी ही इच्छा पूर्ण करत नाही, आता काय करायचं? ऐन मध्ये रात्र बाईनं आवाज द्यायला सुरुवात केली, काका बाबा मामांजी वाचवा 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 म्हणतात. गावातील लोक जमा झाली. एका बाबानं विचारलं बेटा काय झालं? म्हणले काय नाही काका, या वारकरी बाबानं माझ्या आबरूवर हात टाकायचा प्रयत्न केला, माझा नवरा मला वाचवायला आला तर माझ्या नवऱ्याला सुद्धा जीवे ठार मारलं म्हणले या वारकरी बाबानं. खरं होतं का हो बाबा ते? किती खोटा आड आहे. पण काही काही ठिकाणी माणसाची चूक नसताना सुद्धा माणूस बदनाम होतो. काही काही ठिकाणी माणसाची चूक नसताना माणूस बदनाम होतो आणि ते उघड्या डोळ्यानं सहन सुद्धा करावं लागतं, कारण बाईवर जेवढा विश्वास केला जातो तेवढा माणसावर केला जात नाही. आता वारकरी बाबा म्हणतोय आता जे पण आहे ते आपल्याला आता सामोरे जावं लागणार आहे. सगळी लोक जमा झाली, अरे वारकरी असल्यावर तुझ्या मनामध्ये असली घाणेरडी विचार आहे. कुणी म्हणतं याला जाडून टाका, कुणी म्हणतं मारून टाका, कुणी म्हणतं याला गळफास लावा.
एक सुज्ञ बाबा होते, ते म्हणले असं काही करू नका, वारकरी आहे ना, वारकरी असल्यावर याच्या मनामध्ये असली घाणेरडे विचार आली ना, एक काम करा, याचे दोघं हात तोडा, याचे दोघं हात तोडा, याचे तुटलेले हात बघून कोणता वारकरी घाणेरडी कामं करणार नाही. म्हणले याचे दोघं हात तोडा. वारकऱ्याला चौकात बांधले, वारकऱ्याला चौकात बांधला आणि वारकऱ्याचे दोघं हात तोडले आणि वारकऱ्याला मोकळं केलेलं आहे. वारकऱ्यानं पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुरात प्रवेश केला. डोळ्यातून गडगडा अश्रू वाहत आहे. देवाला सांगतो, देवा हाच का रे तुझा न्याय? ज्या हाताकन मी टाळी वाजवत होतो त्या हातच माझे हिरावले देवा. जर तुझ्यासाठी भजन गाणाऱ्याला, तुझ्यासाठी पायी चालणाऱ्याला, तुझ्यासाठी हातानं टाळी वाजवणाऱ्याला जर हात गमवावे लागत असतील तर तुला करुणावंत दयावंत तरी कसं म्हणायचं रे देवा, सांग ना. तेव्हा माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, वारकरी बाबा मी कधीच कोणावर अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही, हे तुमचं कर्म तुम्हाला भोगावं लागते. म्हणले कसं देवा? मागच्या जन्मामध्ये तुम्ही शुद्ध ब्राह्मण होते, मागच्या जन्मामध्ये तुम्ही शुद्ध ब्राह्मण होते. एका कसायाच्या हातून गाय सुटली, गाय सैरा वैरा धावत होती, कसायाच्या हाती गाय लागत नाही. ब्राह्मण दादा तुम्ही गंगेवर स्नान करत होते, तुम्हाला कसाई दादांना आवाज दिला आणि सांगितलं की ब्राह्मण दादा माझ्या हाताकन गाय सुटली, गाय मला घावत नाही, तेवढी गाय तुम्ही धरून द्या. तुम्ही काय केलं? गायीच्या समोर गेले, गायीच्या समोर गेले, दोघं हात आडवे केले, या हातांमुळे गायचा जीव गेला, म्हणून ह्या जन्मामध्ये तुम्हाला हात गमवावे लागले. केले कर्मा झाले,
केले कर्म झाले.
हरी विठ्ठल विठ्ठल. गोड प्रमाण घेतलं महाराजांनी. केली कर्मा झाली त्याची भोग आले उपजले मेले ऐसे किती, नाही का? जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. वारकरी बाबाला देवानं सांगितलं, वारकरी बाबा मागच्या जन्मामध्ये तुम्ही शुद्ध ब्राह्मण होते, कसायच्या हातून गाय सुटली, गाय कसाय दादाला घावत नव्हती, तुम्ही काय केलं, गायीच्या समोर जाऊन दोघं हात आडवे केले, म्हणून तुम्हाला या जन्मामध्ये हात गमवावे लागले. वारकऱ्याच्या डोळ्यात अश्रू होते. वारकऱ्यानं सांगितलं, देवा माझा गुन्हा माझ्या लक्षात आला रे, पण मला एक सांग ना, तिचा नवरा तर गपगुमान झोपला होता, त्याचा काय अपराध होता बिचाऱ्याचा? तेव्हा माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, आता जो गपगुमान झोपलेला दिसतोय का तोच मागच्या जन्माचा कसाय्या आणि मारणारी जी बाई आहे ती मागच्या जन्माची गाय आहे. त्यानं जसं तिची खांड केली या जन्मामध्ये तिने सुद्धा त्याची खांड केली. जे पेरणार आहेत तेच उगवणार आहे, कर्म साथ सोडत नाही. विठ्ठल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोणतंही काम करत असताना सावधगिरीनं, नाही तर चार पटीन भोगावं लागतंय. तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. अजून सांगतो ऐका. एक म्हातारा जरा घरात बोलका होता. सुनबाईला वाटलं की माझा सासरा लई बोल बोल करतो. नवऱ्याला म्हणली, का हो तुमच्या वडील लई बडबड करतात, म्हणले तुमच्या म्हाताराला कुठं तरी पाठवा. पोरगा म्हणतो जर का वृद्धाश्रमामध्ये पाठवलं तर भावकीमध्ये हसू व्हायची. हो, जर वृद्धाश्रमात आडते भाऊ बनकी मा हसू जाई, त्यांनापेक्षा असं करस म्हणे म्हाताराले डायरेक्ट माठ टाकस. बापाच्या जवळ गेला, बाबा ओ बाप्पा तुम्हाला तीर्थक्षेत्रावर स्नान करण्यासाठी घेऊन जायचे, म्हणले चला गाडीमध्ये. बापले इथला आनंद होय ना, पोऱ्या काय सुधारणा भो म्हणा. जो पोऱ्या जेवणले विचारेने तो तीर्थक्षेत्रावर आंघोळीला चालना म्हणे. बापनी बारी बारी गाडी मग बटली ना. तीर्थक्षेत्रावर घेऊन गेला बापाला, हात धरून बापाला गाडीतून बाहेर उतरवलं. आता स्नान करण्यासाठी घेऊन जातोय. गुडघ्याला पाणी होतं. बापानं सांगितलं, भावड्या आठे बसीन अंग धुईलू का भाऊ? म्हणे नाही हो बाप्पा चला पुढे. गुडघानं पाणी कंबरले लागायला लागे म्हणे, भाऊ रे आडे अंग धुईलू का? नाही म्हणे पप्पा चला पुढे. कंबरनं पाणी छाती लागायला लागे म्हणे, बावड्या हो तू नका बजेट बदली ग्यार भाऊ.
चला पप्पा पुढे. म्हणे बावड्या छातील पाणी लागायला लाग्या ते बस रे भाऊ. बावड्या तू आटे आंघोळलेलं येलशे का म्हण लेंडर फूस करायला येईल रे भाऊ. पप्पा तुमच्या लक्षात आलं ना, त्याच कामासाठी आणलेलं आहे, त्याच कामासाठी आणलेलं आहे. हा लेका मला माहिती आहे तू इथं मला मारण्यासाठी आणलेला, पण पण जागा बदलून टाक, जागा बदलून टाक. पोरगा बापाला सांगायला लागलं, म्हणलं पप्पा तुमच्या लक्षात आलं मी इथं तुम्हाला मारण्यासाठी आणलेला, मग मरायचं जा, इथं पण तर मरायचंय आणि जागा बदलून पण मरायचंच आहे, मग इथं मरायला काय अडचण आहे? बापानं सांगितलं बेटा तू जागा बदल ना राजा. ओ पप्पा लक्षात आलं ना तुमच्या, मी मारण्यासाठी आणलेलं आहे, मग इथं पण मरायचं आणि जागा बदलून पण तर मरायचंच आहे, मग इथं मरायला काय अडचण आहे? बापानं सांगितलं लेका जागा बदल रे. का हो पप्पा? बेटा याच जागेवर मी माझ्या बापाला सोडून गेलोय, तू कमीत कमी जागा तरी बदल. सांगायचं तात्पर्य, तुमचं कर्म सावली जशी साथ सोडत नाही तसं कर्म साथ सोडत नाही, म्हणून सावधगिरी बाळगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कर्म चांगलं असेल, ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी माणूस मरतो, आणि ज्या दिवशी मरण नाही, संतू बाबा ज्या दिवशी मरण नाही त्या दिवशी मारून माणूस मरत नाही. हा म्हणा महिनाला 3 दाव चर्चा हो ऍक्सिडेंट मग मरी घ्या असे, बराच दाव स्टेटस सुद्धा लावाय घ्यात म्हणा मरी घ्या भाऊ. पर ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी, ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी आपल्या मायबाप आपल्याला वाचवू शकत नाही. पण मरण नसेल, दुश्मननी मागे ते बी गाडी ठोक दिली तरी माणूस मरत नाही. मरण नाही, मरणार नाही. ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी आपला मायबाप बी आपले वाचाडू शकतात नाही. उदाहरण म्हणेश जसा म्हातारा बोलका होता.
वा वा योगेश बाबा, एक नंबर. देव राखी तया मारील कोण, न मुडेची काटा हिंडतावन. असंच ना? हो, जर देवाची कृपा असेल ना तर आपण अरण्यात जरी फिरलो तरी काटा मोडत नाही, असं महाराजांचं मत सांगतात. आणि रिअल आहे. कृपा भगवंताची असली पाहिजे, पण भगवंताची कृपा तेव्हा होते जेव्हा कर्म आपलं चांगलं असेल. आणि कर्म थोडं चुकलं, कंसाला सुद्धा देवाने मारलं नाही सुरुवातीला. जोपर्यंत कंस पूर्ण पाप करत नाही, पापाचा घडा भरत नाही, तोपर्यंत भगवंत आपलं वाईट करणार नाही. पण पापाचा घडा ज्याचा भरला त्याला देव सुद्धा वाचवू शकत नाही. महाराज प्रमाण गोड घेतलं, देव राखी तया मारील कोण. हा, तसंच म्हातारी बोलकी होती. सुनबाईनं सांगितलं नवऱ्याला, तुमची म्हातारी लय बडबड करते. म्हणले म्हातारीला कुठं तरी काढा. पोरगा नाही तसंच केलं. म्हणले आता कुठं पाठवल्याच्या नंतर भावकीमध्ये नातेवाईकांमध्ये हसू व्हायची, त्यांपेक्षा असं करत म्हातारीला झोपाडी देस म्हणले. रातले जेवण बिवण करले ना 11 साडेअकरा वाजून सोमारले म्हातारीनं गासोडं बांधले ना दुसरा मधल्यावर त्याने खाल फेक देईन. म्हातारीचं गटुडं बांधलं, दुसरा मजल्यावर त्याने म्हातारीला फेक दिनं. म्हातारी पायटा माज उठीन पोऱ्याना दरवाजा टोके म्हणे, बावड्या दरवाजा उघाड रे भाऊ म्हणे, दरवाजा उघडा. मायले देखतात पोऱ्या बेम काय घ्या म्हणे, माडीव. दुसरा मजल्यावर त्याने फेक दिनं तरी म्हणे भाऊ तू वर तैन फेका ना, तो काल कपाशीन गाडी भराय राहते म्हणे, मरण नाही तर मरणार नाही. ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी आपला बाप आपल्याला वाचू शकत नाही.
काळाची बुडी पडेल बजवा, काळाची बुडी पडेल बजवा, काळाची बुडी
वा, काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडवीन तेव्हा मायबाप. महाराज ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी आपले मायबाप आपल्याला वाचू शकत नाही, पण ज्या दिवशी मरण नाही त्या दिवशी आपल्याला कोणीही मारून माणूस मरत नाही. सांगायचं तात्पर्य, पहिलं उदाहरण दिलं तुम्हाला, पहिला दृष्टांत सांगितला कसायाचा, तो संतांचा होता. कर्म संतांना सोडत नाही, साधूंना सोडत नाही.
तुम्हा आपल्या जीवांना सोडणार आहे का देव? जे पेरणार आहे ते उगवणार आहे, आपल्याला सुद्धा चुकत नाही. मग आता पुढे चला, जो स्वतः न्यायाधीश आहे, स्वतः न्यायाधीश आहे, तो स्वतःला सोडतो का? तो स्वतःलाही सोडत नाही, तो स्वतः सुद्धा स्वतःवर आणून ठेवतो. ऐका, भगवंतांनी जर धामाला जायच्या आधी उंबर वृक्षाच्या खाली झोपलेले होते आणि भगवंताच्या पायात आडी होती. भगवंत पायात आडी टाकून झोपलेला आहे आणि देवाच्या पायाला पद्म होतं, ते पद्म चकाकत होतं. दादासाहेब, पद्म चकाकतोय आणि चकाकणारा पद्म एका शिकाऱ्यानं बघितला आणि शिकाऱ्यानं बघितल्याच्या नंतर असं वाटलं की कोण्या प्राण्याचा पक्षाचा डोळा चकाकतोय. जसा बाण सोडला, जसा बाण सोडला तसा बरोबर देवाच्या पायाला, देवाच्या पायालाच लागला आणि देवाचा टहादिशी आवाज त्या शिकारीच्या कानी पडला. शिकारीच्या लक्षात आला, अरे आपण प्राण्याला नाही, आपण मानवालाच बाण मारलेला आहे. जवळ आले, मानव पण कोण आहे? आपण द्वारकेच्या राजालाच बाण मारलेला आहे. दादा जवळ आला शिकारी आणि भगवंताच्या जवळ येऊन रडायला लागला. देवाला सांगितलं, देवा मी तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला हो, तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला, मला असं वाटलं कोण्या प्राण्याचा पक्षाचा डोळा चकाकतोय म्हणून मी बाण सोडलेला आहे, मला माहीतच नाही प्रभू तुम्ही झोपलात म्हणून. देवानं त्या शिकारीला जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, सांगितलं, राजा अजिबात नाराज होऊ नका, ही तुमची चूकच नाही या, तुम्ही मला बाण मारताय ना, ही तुमची चूक नाही, माझं कर्म आहे. कसं देवा? मागच्या जन्मामध्ये जेव्हा मी राम होतो ना तेव्हा तू बाली होतास, आणि बालीला कसं मारलं होतो बाबा? बालीला मागच्या जन्मामध्ये रामानं लपून बाण मारलेला. जेव्हा मी राम होतो तेव्हा तू बाली होता आणि बालीला मी लपून बाण मारलेला. त्या जन्मामध्ये मी तुम्हाला लपून बाण मारलाय म्हणून या जन्मामध्ये तुम्ही मला लपून बाण मारताय. हिशोब बरोबर, हिशोब बरोबर. म्हणजे सांगायचं तात्पर्य, भोग हा भोगावाच लागतो. म्हणून तर तुकोबाराय ठामपणे सांगतात अभंगाच्या प्रथम
भोगतो संचिता वाचोने, भोगतो संचिता वाचोने, भोगतो संचिता वाचोने, भोगतो संचिता वाचोने,
वा. भोग तो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. भोग तो न घडे संचिता वाचुनी इथपर्यंत मी बोललो. आता पुढे जाऊन महाराज म्हणतात करावे ते मनी समाधान. साधकांचा प्रश्न आहे, तुकोबर आहे.